श्री स्वामी समर्थ. भगवान शंकराला ह्या काही वस्तू आहेत ज्या अर्पण केल्याने आपल्या घरातील भांडणे, कटकटी, पैशाच्या समस्या, कर्ज अशा बऱ्याच समस्या असतात, त्यांच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर चला जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या वस्तू की आपण अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती व समृद्धी येते. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर आज आपण जाणून घेऊया की भगवान महादेवाला काळी मिरी अर्पण केल्याचे फायदे. भगवान शंकराला जर तुम्ही काळी मिरी अर्पण केली तर शत्रू पराभूत होतो, रोगमुक्त होते, कलह, घरातील भांडणे, कटकटी दूर होतात. भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने भगवान महादेव खूप प्रसन्न होतात. आणि जर तुम्ही मातीचे शिवलिंग बनवत आहात, त्याच्यामध्ये जर काळी मिरी वाटून जर तुम्ही त्या मातीमध्ये मिक्स केली तर त्याचे शिवलिंग बनवलं तर आपोआप त्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होतो. भगवान महादेवाला काळी मिरी जर तुम्ही अर्पण केले तर आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा जादूटोणा, कोणत्याही प्रकारची बाहेरील बाधा आपल्यावरती राहत नाही. जर तुम्ही रोज हे करू शकत नसाल तर प्रत्येक सोमवारी तुम्ही भगवान महादेवाला काळी मिरी महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून 5, 7, 21 अशा प्रकारे काळी मिरी अर्पण करा. हा उपाय केल्याने घरामध्ये कुठलीही काळी बाधा किंवा वाईट नजर राहत नाही. घरात सुखशांतीसाठी, घरातील भांडणे समाप्त करण्यासाठी महादेवाला ओम नमः शिवाय बोलून 21 काळी मिरी अर्पण करा. असं केल्याने घरामध्ये सुख, शांती, आनंद येईल. आपल्या घरामध्ये शांती बिलकुलच नाही, क्लेश खूप आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात, तर असे वादविवाद होत असतील तर थोडीशी काळी तीळ आणि त्यात काळी मिरी, 7 लवंगा या वस्तू हातात ठेवून आपले नाव आणि गोत्र बोलून आपल्या दरवाजातून बाहेर जाऊन कोणत्याही भगवान महादेवाच्या मंदिरात समर्पित करा. हा उपाय केल्याने घरातील क्लेश दूर होतात, घरात कधीही क्लेश होत नाही आणि आपसात प्रेम वाढेल. काळी मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघालात तर मनामध्ये काही शंका असतील, काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असेल तर घराच्या मुख्य दरवाजात 5-6 काळी मिरी ठेवा आणि निघताना त्याच्यावर पाय ठेवून पुढे जा. काम करून घरी आल्यावर ते मिरी पुडीत बांधून एखाद्या आडवाटेच्या झाडापाशी टाकून द्या. तसं केल्याने कामात येणारे अडथळे दूर होतील. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांना शनीपासून त्रास होत असेल त्यांच्यासाठी हा उपाय. त्या लोकांच्या कुंडलीतील शनिदोष किंवा साडेसातीचा त्रास आहे त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीचे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे किंवा शनी मंदिरात अर्पण करावे. असं केल्याने कुंडलीतील शनिदोष निघून जातो असं म्हणतात. एखाद्या व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत आहे, अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येच्या रात्री 10-12 काळी मिरी एका छोट्या पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकावे. ती दिशा यमदेवतेची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय केला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा हे पण सांगितले जाते.
आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीमध्ये काळी मिरीचे दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की माता लक्ष्मीला प्रार्थना करून आपली आर्थिक अडचण दूर करण्यासाठी प्रार्थना करा आणि ती तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्याने घरातील पैशाची समस्या दूर होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.